बदलापूरसारख्या वेगाने वाढणाऱ्या शहरात पायाभूत सुविधा मजबूत असणे अत्यंत आवश्यक आहे. मात्र गेली कित्येक वर्षे नागरिकांना त्रासदायक ठरत असलेली भूमिगत गटार योजनेची समस्या अजूनही कायम आहे. तब्बल 500 कोटी रुपये खर्च करूनही शहरातील गटार व्यवस्था नीट कार्यान्वित झाली नाही, हे धक्कादायक वास्तव आहे. उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांची तातडीची बैठक घेण्यात आली असून काम पूर्ण करण्यासाठी आराखडा तयार केला जाणार आहे. मात्र इतक्या उशिरा हालचाल सुरू झाल्यामुळे नागरिकांचा संताप उसंडून वाहत आहे. बदलापूरमध्ये मुंबईसह ठाणे, दादर या भागात रोजच्या रोज जाण्यासाठी प्रवास करणाऱ्या हजारो लोकांचे वास्तव्य आहे. जलद गतीने वाढलेल्या लोकसंख्येमुळे घरबांधणीला वेग आला. बिल्डरांनी मोठ्या प्रमाणावर टावर्स उभारले, पण त्याला अनुरूप अशी गटार व्यवस्था उभारण्यात प्रशासन अपयशी ठरले. परिणामी पावसाळ्यात रस्त्यावर तुंबलेले पाणी, गटाराचा दुर्गंधी, पाण्याचा निचरा न होणे यामुळे लोकांचे जीवन अक्षरशः विस्कळीत होत आहे. इतकेच नव्हे, तर या सांडपाण्यामुळे संसर्गजन्य आजार पसरत असल्याची भीतीही नागरिकांना सतावत आहे. बदलापूरमधील भूमिगत गटार योजनेसाठी 2020मध्ये सुमारे 230 कोटी रुपयांचा खर्च निश्चित करण्यात आला होता. त्यानंतरही फक्त 30%च काम पूर्ण झाले. उरलेले काम वारंवार पुढे ढकलले जात आहे. अजूनही तब्बल 200 कोटींचे काम प्रलंबित आहे. हे काम वेळेत पूर्ण झाले नाही तर पुढील काही वर्षात बदलापूरमध्ये आरोग्याच्या गंभीर समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. या सगळ्या घोळामध्ये बिल्डर, नगरपरिषद आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांची आळशी व भ्रष्ट वृत्ती उघडकीस आली आहे. नागरिकांचा रोष वाढू लागल्यावरच अधिकारी सक्रिय होतात आणि बैठकांमध्ये आराखडे मांडले जातात, पण प्रत्यक्ष कामकाज मात्र कासव गतीने सुरू राहते. आता उपमुख्यमंत्री यांच्या हस्तक्षेपामुळे नवीन गती मिळेल का, हा प्रश्न बदलापूरकर विचारत आहेत. जर वेळेत पावले उचलली नाहीत तर नागरिक आंदोलनाचा इशारा देत आहेत. लोकांचा संयम सुटू लागला आहे. बदलापूरसारख्या वाढत्या शहरात स्वच्छता आणि आरोग्य हा पहिला अधिकार आहे आणि तो प्रशासनाने पुरवणे ही त्यांची जबाबदारी आहे. बदलापूरच्या नागरिकांनी यापुढे आवाज बुलंद करणे गरजेचे आहे. अन्यथा कोट्यावधी रुपयांच्या प्रकल्पांचा फायदा बिल्डर आणि कंत्राटदारांपुरताच मर्यादित राहील आणि सामान्य लोकांना फक्त रोग, घाण आणि त्रास याशिवाय काहीही मिळणार नाही. शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी पारदर्शक कारभार, योग्य नियोजन आणि जबाबदार प्रशासनाची नितांत गरज आहे. बदलापूरचे नागरिक आता डोळस आणि सजग होऊन प्रश्न उपस्थित करतील, तेव्हाच खरी सुधारणा घडू शकेल.